Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जाफराबादमध्ये अल्पवयीन वाहन चालकांच्या विरोधात सखोल कारवाई, 7 मुलांवर दंड, पालकांनाही इशारा. अल्पवयीन वाहन चालकांमुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी जाफराबाद पोलीस स्टेशन शहरामध्ये विशेष मोहीम राबवत 7 अल्पवयीन वाहन चालकांना ताब्यात घेतलंय. या कारवाईमध्ये 38,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे, तर एकूण 51,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. सकाळपासूनच शहरातील शाळा, कॉलेज आणि प्रमुख चौकांवर वाहनांची तपासणी करण्यात आली. अल्पवयीन वाहन चालकांनी वाहनं पोलीस स्टेशनमध्ये आणून पालकांना समज देण्यात आली. यापुढे नियमभंग झाल्यास पालकांच्याच विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या मोहिमेच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. मोहिमेमध्ये head constable Thackeray, Doiphode, constable Jadhav, Gavai आणि चालक राम मोरे यांनी सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक सतीश जाधव यांनी सांगितलं की हे केवळ सुरुवात आहे. अशा कारवाया यापुढे देखील होत राहील. पालकांनी आपल्या मुलांना वाहन चालवू देऊ नये, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. या मोहिमेमुळे शहरात भीतीचं वातावरण आणि जागरूकतेचंही वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनानं या मोहिमेला सातत्यानं राबवण्याचा निर्धार केलेला आहे. Dnyaneshwar Gangavane, Maharashtra today Marathi, Jafrabad, Jalna.
आज पोलीस स्टेशन जाफराबाद हद्दीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने तसेच अपर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि पोलीस उपविभागीय अधिकारी श्री कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला नाकाबंदी आयोजित केलेली होती. हा एक स्पेशल ड्राईव्ह होता. यामध्ये जे 18 वर्षाखालील बालके मोटरसायकल चालवतात अशा बालकांविरुद्ध कारवाईची ही मोहीम होती. या मोहिमेमध्ये आम्ही 4 मोटरसायकलवर कारवाई केलेली आहे आणि त्यांना 23,000 रुपये दंड हा ठोठावलेला आहे आणि इतरही वाहनांवर 8 वाहनांवर कारवाई करून विना परवाना वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करून तसेच इतरही कलमांतर्गत कारवाई करून 12 वाहनांवर आम्ही मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे. याद्वारे आम्हाला हेच सांगायचं आहे की नागरिकांनी त्यांच्या 18 वर्षाखालील विनापरवाना असलेल्या बालकांना कोणतीही मोटरसायकल चालवायला देऊ नये. योग्य वय झाल्यानंतर त्यांचा कायदेशीर परवाना काढूनच झाल्यानंतर त्यांना चांगले प्रशिक्षण मिळाल्यानंतर वाहन चालवायला देणं कायदेशीर आणि त्यांच्या संरक्षणासाठी योग्य राहील, हाच माझा त्यांच्यासाठी सल्ला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.